नमस्कार मित्रांनो, तर बरेच दिवस मी बिझी होतो जरा, बाहेर गेलेलो जरा कामानिमित्त. तर मला आता म्हणजे मी जेव्हा सर्च करतो, जरासं रिसर्च करत होतो, तेव्हा मला एक मुद्दा म्हणजे मला बरेच दिवस माझ्या मनात होता, पण तो आता परत मला कुठेतरी दिसायला लागला. म्हणजे असं वाटलं की चला ठीक आहे, ह्याच्यावरती एवढं बोलणं गरजेचं नाहीये. पण मला असं वाटतंय की आत्ता जर आपण या गोष्टीवरती नाही बोललो तर पुढे जाऊन किंवा पुढच्या 2-3 वर्षात हे कुठेतरी जी गोष्ट आहे, जे मी आत्ता जी बोलणार आहे ती तुम्हाला वाटेल की हा बाबा हे कुठेतरी होतंय, म्हणजे जे खरं आहे, जे खूप लोकांना माहिती नसेल, पण मी आज या व्हिडिओद्वारे त्यांना क्लिअर करणार आहे. तर विषय असा आहे की खूप म्हणजे आपले मराठी सिनेमा जर तुम्ही बघाल, चित्रपट सृष्टीबद्दल आज आपण बोलणार आहे. चित्रपट जे आहेत आपले मराठी ते दर महिन्याला रिलीज होतात आहे. म्हणजे हिंदी तर होतच आहे, पण मराठी पण दर महिन्याला रिलीज होते. पण लोक ते चित्रपट म्हणजे मला कळत नाही की मला आता एक नवीन हॉरर मूवी येते मराठी, तर ती बघायची होती. तर मी ती बुक माय शोवरती बघत होतो की कोणते कोणते शो आणि कोणते कोणते थिएटरला आहेत. तर मी बघितलं माझ्या जवळचे थिएटर्स आहेत त्याच्यामध्ये मी बघितलं ऑलमोस्ट सगळे जे आहेत ते हिंदी सिनेमाज लागलेत. म्हणजे आता जसं तो housefull 5 आला आहे, ठीक आहे, असे खूप हिंदी चित्रपट आलेत, ते चित्रपट लागलेत. पण जो मराठी चित्रपट मी तुम्हाला नाव सांगतो त्याचं Jaaran करून आहे, जो मराठी चित्रपट आहे आपला हॉरर चित्रपट आहे, तर तो मला बघायची इच्छा आली. तर मी बघितलं की बुक माय शो वरती कसं काय, मी त्याचे ट्रेलर बघितलं तर मला तो छान वाटला. तर मला असं वाटलं की बुक माय शो वरती मी तर तिकीट बुक करतो. तर मी बघायला गेलो तर काय की थिएटर्स अवेलेबल नाही आहेत, आणि जरी थिएटर अवेलेबल आहेत तरी मोजून 2 ते 3 शो आहेत. म्हणजे तुम्ही विषय हा तुम्हाला खूप छोटा वाटत असेल की हा ठीक आहे ना, एवढी मोठी इंडस्ट्री नाही किंवा पैसे जास्त लावले नसेल म्हणून थिएटर कमी भेटले असतील. पण त्याच दुसऱ्या जागी housefull 5च्या मी जेव्हा त्याच थिएटरमध्ये बघितले तर म्हणजे दर एक एक तासाला अर्धा अर्धा तासाला शोज लागलेत. म्हणजे नक्की मी काय बोलू, म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणजे जेव्हा मी ठाकरे पिक्चर बघितलेला तेव्हा आपले जे दादासाहेब कोंडके होते त्यांचा जो पिक्चर होता तो पण बंद करण्यात पाडलेला आणि दुसरा हिंदी सिनेमा लावलेला. तेव्हा बाळासाहेबांनी आदेश दिलेले, तिकडे जाऊन त्या थिएटरमध्ये बोललेले की आमचा मराठी चित्रपट लागलाच पाहिजे. का? कारण की तेव्हा मराठी माणसाची ताकद होती. आता ती मराठी माणसाची ताकद का नाही राहिली? कारण की पहिलं जे होते मराठी माणसं जात होते पिक्चर बघायला, मराठी माणसं नाटकं बघत होती. पण आता कुठे ती गोष्ट हळूहळू हळूहळू घसरत आली. म्हणजे आपण मराठी तर बोलतच नाही, आता आपल्याला मराठी बोलायची लाज वाटते मराठी माणसांना. मराठी आपण इतर जो दुसरा जर दुसऱ्या म्हणजे जर आपण बाहेर गेलो, समजा आपल्याला कोणता हिंदी माणूस दिसला, म्हणजे हिंदी तर सोडा, आपल्याला कोणता मराठी जर दिसला ना तरी आपल्या तोंडातून कधी कधी हिंदी निघतं. म्हणजे एवढं लाजास्पद गोष्ट आहे ही. आपल्याला वाटत असेल की नॉर्मल गोष्ट आहे, पण याला गांभीर्याने घेतलं पाहिजे आपण. मग जेव्हा आपण बाहेर जातो, मी तर पाचच्या टायमाला किती वेळा बोललो तुम्हाला, 1-1.5 महिन्यापासून बोलतो की आपण जिथे कुठे जातो तिकडे आपल्याला मराठी बोललंच पाहिजे. जोपर्यंत आपण समोरून मराठी नाही बोलणार तेव्हा तोपर्यंत, जेव्हा आपण समोरून मराठी नाही बोलणार तोपर्यंत जो समोरचा माणूस आहे, ज्याला भले तो हिंदी असू दे, कोणत्याही इतर भाषेचा असू दे, त्याला वाटेल की हा बाबा मला ह्याच्यासोबत बोलताना मराठी बोलली पाहिजे. तो भाजीवाला असू दे, तो रिक्षावाला असू दे, तो कोणता दुकानदार असू दे किंवा तो आपला मित्र असू दे.
कधी कधी मी समजू शकतो की आपण कुठे बाहेर गेलोय आणि थोड्या वेळासाठी हिंदी बोललो, ठीक आहे, चला ती गोष्ट वेगळी आहे. पण आपण जिकडे जातो तिकडे आपल्याला मराठीत बोललीच पाहिजे. हा एक गोष्ट तर आहे जी आपण मी तुम्हाला 2-3 महिन्यापासून सांगत आलोय. आता किती लोक त्याला आचरणात आणतात आहे ते माहिती नाही मला. म्हणजे हे जर तुम्ही चित्रपटाचा जर उद्देश बघाल तर ह्याच्या पाठी कुठेतरी मला असं वाटतं की मराठी लोक जी आहेत ती थिएटरला जातच नाहीयेत आपले मराठी पिक्चर बघायला. आपण स्वतःहून गेलं पाहिजे मराठी मूवी बघायला. छत्रपती संभाजी महाराजांवरती पिक्चर बनलेला आपल्या मराठीमध्ये, तेव्हा मी जेव्हा खरंच सांगतोय, मी स्वतः तो पिक्चर 2 वेळा बघितला आणि तिकडे जास्त गर्दी नव्हती. पण तोच चित्रपट मी छावा पण 2 वेळा बघितला. मोस्टली हिंदी चित्रपट बघत नाही, पण छत्रपती शिवाजी महाराज असेल, संभाजी महाराज असेल, तो हिंदी असू दे मराठी असू दे, मी बघतो. आणि मराठी तर मी मोस्टली सगळे पिक्चर बघतोच जे चांगले असतील. तर मी तो धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा पिक्चर आलेला तो बघितला. मला खूप म्हणजे खूप सांगतोय, खूप भारी वाटलेलं. त्याच्यावरती मी व्हिडिओ सुद्धा बनवलाय. आधी जर तुम्ही बघाल, मी मराठी बोललो आणि सुखाचा प्रवास आम्ही तिघं चॅनलच्या मिळून आम्ही एकत्र व्हिडिओ बनवलेला, तो सुद्धा माझ्या चॅनलवरती असेल तर तुम्ही जाऊन तो बघा. तो मी बघितलेला, आम्ही कंपॅरिझन केलेलं. परत छावा मी बघितलेला. तर असं नाही की छावा वाईट आहे, पण माझं बोलणं एवढंच आहे की आपण जेवढं हिंदी सिनेमांना पुढे नेतोय तेवढंच आपण मराठी सिनेमांना का नाही नेतोय. जसं महेश मांजरेकर सर बोलले पण होते राजसाहेबांच्या इंटरव्ह्यूमध्ये, राजसाहेबांसोबत ज्यांचा इंटरव्ह्यू होता तेव्हा ते बोलले पण होते की असं कुठेतरी वाटतंय की मराठी सिनेमांना थिएटर देत नाहीयेत लोक, म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये. आणि जर तुम्हाला नसेल माहिती की महाराष्ट्रामध्ये किंवा पूर्ण इंडियामध्ये जर कोणी फिल्म चालू केली असेल, फिल्म इंडस्ट्री चालू केली असेल, आपण ज्याला बोलतो फादर ऑफ काय बोलतात ना इंडियन फिल्म्स, ते म्हणजे आपले दादासाहेब फाळके होते. गोरेगावला जर तुम्ही बघाल दादासाहेब फाळकेंचं चित्रपटगृह आहे, तिकडे आज आत्ता पण नाटकं असतात. पण तिकडे कामाला मी आता काहीतरी माझ्या मराठी बोलू माझा मित्र आहे त्याच्यावरती मी कुणाल शिंदे जो आहे त्याच्यावरती मी व्हिडिओ बघितला. त्याच्यामध्ये असं काहीतरी एक पॅम्पलेट होतं, त्याच्यामध्ये काम करणाऱ्या लोकांना तिकडच्या असं बोललेलं की हिंदी आणि इंग्लिश प्रॉमिनेंटली यायलाच पाहिजे तुम्हाला. म्हणजे मराठी दादासाहेब फाळके चित्रपटगृह, त्याचं नाव, त्याच्यातला तो मुलगा जो होता तो इकडे गेलेला, तो बोलला की मग नाव चेंज करा ना, काहीतरी फॉरेन नाव ठेवा जर तुम्हाला हिंदी इंग्लिश जर ठेवायचंय फक्त. महाराष्ट्रामध्ये दादासाहेब फाळकेंनी चित्रपटगृह चालू केला, चित्रपट चालू केले, नाटकं चालू केली. त्याच त्या गृहामध्ये तिकडे बोलतात की हिंदी आणि इंग्लिश जे ज्यांना नीट येतं ते काम करणारे पाहिजे, मराठी असतात ते नाही पाहिजे. असं का? म्हणजे मला हे समजत नाही की आपल्या महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये आपल्या मराठी चित्रपटांना काय बोलतात ना, थिएटर्स नाही आहेत, हिंदींना थिएटर्स आहेत, मराठी लोक आपण. आणि हे केव्हा थिएटर्स भेटतील माहिती आहे का? आपण जेव्हा स्वतः बोलू की हा बाबा हा आपला मराठी चित्रपट आहे, हा आपला एका मराठी माणसा चित्रपट आहे आणि आपण या चित्रपटाला गेलं पाहिजे. बघा, प्रत्येक चित्रपट बघता येत नाही. आपले मराठीचे जे डिरेक्टर आहेत, आपले मराठीचे डिरेक्टर आहेत ते खूप चित्रपट करतात, कंटिन्यू चित्रपट करतात, प्रत्येक चित्रपट आपल्याला बघता येत नाही. पण एक बोलतो ना, आपण ट्रेलर बघून किंवा ऍक्टर्स बघून आपण सांगू शकतो की हा बाबा हा चित्रपट मला असं वाटतं चालू शकतो. आता महेश मांजरेकर सरांचा पिक्चर येतोय पुढच्या वर्षी मला वाटतं येतोय छत्रपती शिवाजी महाराजांवरती, तो म्हणजे मला वाटतं त्याच्यावरती तुफान गर्दी असेल आणि असलीच पाहिजे. आपण स्वतःहून गेलो पाहिजे. म्हणजे छावाला जेवढा आपण हिट केलं ना महेश मांजरेकर सर बोलले पण होते की छावाच्या जर मूवी बघितली ना, ते 80% ऑडियन्स आपली मराठी होती, आपल्या महाराष्ट्रात ती वरती गेली. तर आपण मराठी चित्रपटांना का नाही वरती करू शकत? जोपर्यंत आपण मराठी चित्रपटांना वरती नाही करत तोपर्यंत आपली मराठी इंडस्ट्री पुढे जाणार नाही. आणि जर मराठी इंडस्ट्री पुढे जाईल तर आपल्याला मराठी माणसाला सुद्धा बरं वाटेल की हा चला आपला मराठी चित्रपट चांगला जातोय. आपण घरी बसून मराठी सिरियल बघतात, आपल्या घरच्या बाया, परत बापे माणसं पण मराठी सिरियल बघतात, पण त्यांना मराठी चित्रपट बघायला का नाही आवडत मला समजत नाही. आणि आजची जनरेशन सोडून टाका, त्यांना फक्त हिंदी हिंदी इंग्लिश इंग्लिश आवडतात. कुठेही बघा नेटफ्लिक्सवरती इंग्लिश चित्रपट. म्हणजे मला नक्कीच समजत नाही की काय गरज आहे तुम्हाला हिंदी इंग्लिश चित्रपट बघण्याची. स्वतःला ते असं वाटतात की बाबा हा म्हणजे मी काहीतरी मोठा माणूस झालो की मी हिंदी आणि इंग्लिश चित्रपट बघितला. असं नाहीये. मी महाराष्ट्राचा आहे, मी मराठी आहे, मी मराठी चित्रपट बघणार असं आपण जोपर्यंत ठरवत नाही तोपर्यंत आपल्या मराठी इंडस्ट्रीचं काय नाही होत. आपण मराठी माणूस स्वतः जाऊन प्रत्येक सिनेमा, मी परत एकदा बोलत आहे, जसं बाई पण भारी देवा होता, तो चालला का? कारण की मराठी माणसांना माहिती होतं की आपल्या मराठी बायांना माहिती होतं की बाबा हा चित्रपट आपल्यावरती बनला आणि हा आपण जायलाच पाहिजे बघायला. तसे असे चित्रपट स्टोरीज जे आहेत चांगल्या चांगल्या, ते आपले खूप फ्लॉप गेले, ते आपण बघितले पाहिजे होते. आणि मी एवढं सांगतो की जेवढे पण मराठी चित्रपट येतील आधी बघा की बाबा कसा आहे, काय आहे, काय नाहीये. पुष्पासारख्या पिक्चर त्याच्यामध्ये काय स्टोरी होती काय माहिती नाही, तो आपण हिट करू शकतो, आपले मराठी ऑडियन्स जाऊ शकते बघायला. तर आपण मराठी चित्रपट का नाही बघू शकत ॲक्शनवाले किंवा कोणते? एवढंच विनंती आहे मित्रांनो या व्हिडिओ मागे की हा मुद्दा तुम्हाला छोटा वाटत असेल, पण पुढे जाऊन या 1-2 वर्षात मी सांगतो तुम्हाला की हे तुम्हाला समजेल की बाबा हा कुठेतरी मराठी चित्रपट कमी होत चाललेत आणि हिंदी चित्रपट वाढत चालले. हिंदी चित्रपटासाठी काय प्रॉब्लेम नाही, पण मराठी चित्रपट महाराष्ट्रामध्ये राहिलाच पाहिजे आणि त्याला थिएटर भेटलेच पाहिजे. एवढं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.